आज या ठिकाणी रानोबा बाबाच्या चरणी गाव केळेगाव या ठिकाणी आमरे बनात बराच दिवस झालं तुम्हाला ही गीत टाकलं नव्हतं युट्यूबला, पण आजच्या दिवशी या ठिकाणी सेवेसाठी आलेलो आहे म्हणून ही गीत युट्यूब मायबापाच्या रसिकासाठी गात आहे. सकाळीच्या बाई पारी, सकाळीच्या बाई पारी, गाईच्या गोठ्याला, मग धरणी मातावर मातावर असा पाऊल टाकावा. मग धरणी मातावर मातावर असा पाऊल टाकावा. सकाळीच्या बाई पारी मुखी राम नाम घेवा. गुरु माझ्या दयाळाच दयाळाच नाव पवित्राच घेवा. गुरु माझ्या दयाळाच दयाळाच नाव पवित्राच घेवा. बाई मी असा गुरु केला, कना गोटाला चोरून, ब्रह्मज्ञानाच्या घर बाई घर, डावी हाताला धरून. ब्रह्मज्ञानाच्या घर बाई घर, डावी हाताला धरून.
बाई मी असा गुरु केला, माझ्या कंठीची साखळी, अंतकाळाच्या वेळाला वेळाला वाट स्वर्गाची मोकळी. अंतकाळाच्या वेळाला वेळाला वाट स्वर्गाची मोकळी. बाई मी असा गुरु केला, माझ्या कंठीचा ताईत. गुरु करावा, गुरु साधा भोळा असू द्या, कसाही असू द्या, कोणी माग त्या गुरुला निंदू नाही.
हा.
का?
ऐका.
ती कडू मेला असाच आहे, तसाच आहे, त्यांनी मला हीच केलं माय, त्यांनी मंत्र दिलं ना माय.
ऐका.
घेतलं सांगत नाही बरं का.
गुरु बहिणी नाही.
आमच्या इकडं म्हणते तसे, आम्हाला बी कोणीतरी म्हणतच असल. हा, पण सांगायचं करतावा काय? कवी म्हणतात, गुरु कसाही असो, निंदा करू नाही. म्हणून माझ्या कंठीचा ताईत अंतकाळाच्या वेळाला वेळाला ए नाही कुणाला माहीत. बाई मी असा गुरु केला, दह्या दुधाला भरला प्याला. गोपीचंद बाळान बाळान गुरु जालिंदर केला. शेवटी गुरुची बाबा मी गावकरांना माझ पवन बाळ गाणं गातो, गाणं गातो, त्यांच्या वडिलाचे वरदान.
एवढे केळे गावामध्ये महाराज हलकी वाजे ठाई ठाई. माझी आई काय म्हणते? पवन माझ्या बाळाचा, बाळाचा नंबर पहिला हाय. एवढी सरली माझी बाबी, पीठ भारी ते वाटी. बाप्पा, चहा सगळा गार झाला, गार झाला.
बया.
बसाजी बाया चाटीत.